सेतू केंद्रावरील सर्व्हर डाऊन असल्याचा मोठा फटका नागरिकांना बसत आहे. अत्यावश्यक कागदपत्रांसाठी नागरिकांना भटकंती करावी लागत आहे. akola शहरात अनेक दिवसांपासून सर्व्हरचा लपंडाव सुरू आहे. सेतू केंद्रावर नागरिकांना कागदपत्रांसाठी चकरा माराव्या लागत आहेत. तर सध्या महाविद्यालय आणि शाळांच्या दाखल्यांचं काम सुरू आहे. तर यामध्ये लागणारे कागदपत्र सेतू केंद्रावरील सर्व्हर डाऊन असल्यामुळे मिळत नसल्यामुळे विद्यार्थी आणि पालकही त्रस्त झाले आहेत.
ते कास्ट सर्टिफिकेट काढायचं सर, आठ दिवस झाले बंद आहे ते लाईन, ऑफलाईन हे ते दाखवते, त्याच्यामुळे कास्ट सर्टिफिकेट याचं निघून नाही राहिलं. याचा नंबर नवोदयमध्ये लागलेला आहे सर. आठ दिवस झाले इथं रोज येतो आम्ही, काही सुद्धा ते फिरत नाही, काही निघून नाही राहिलं कास्ट सर्टिफिकेट. ते हे लाईन नाही आहे आपली, सर्व्हर नाही आहे. रोज आले की तोच प्रॉब्लेम दाखवून राहिले, सर्व्हर नाही मिळणार नाही सर. हे पूर्ण कागद अ- असले तरच मिळणार. माझं नाव ज्ञानेश्वर आहे, ज्ञानेश्वर.
जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले सत्यलढा YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.